नमस्कार, मी doctor Ashwini Autade, clinic head, माधवबाग मंगळवारपेठ कोल्हापूर क्लिनिक. पंधरा ऑगस्टचे तुम्हाला आमच्या क्लिनिककडनं हार्दिक शुभेच्छा. तिरंगा, तिरंगामध्ये कुठले कुठले रंग असतात? तर पहिला रंग असतो केशरी रंग. केशरी रंग हा शक्ती, एनर्जीचं प्रतीक आहे. मग ही शक्ती, एनर्जी आपल्याला कुठून मिळते? तर दररोजच्या एक्सरसाइजमधनं. दररोज पंधरा मिनटं ते पंचेचाळीस मिनटं एक्सरसाइज करण्याने, योगा केल्यामुळे तुमच्या हृदयाची कार्यक्षमता वाढते आणि हृदयाची कार्यक्षमता वाढली तर तुम्ही अनेक आजारांपासून दूर राहता. दुसरा रंग आहे पांढरा रंग. पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक आहे. शारीरिक स्वास्थ्याबरोबरच मानसिक स्वास्थ्य देखील फार महत्त्वाचे आहे. सध्या मानसिक स्वास्थ्य बिघडल्यामुळेच बरेचसे आजार होत असतात. मेडिटेशन करणं, योग निद्रा करणं, ह्या अशा काही गोष्टींमुळे तुम्ही मानसिक स्वास्थ्य चांगलं ठेवू शकता आणि त्यामुळे तुम्हाला ब्लड प्रेशरसारखे आजारसुद्धा कंट्रोलमध्ये येतात. तिसरा महत्त्वाचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा समृद्धी, प्रगती ह्याचं प्रतीक आहे. मग ही समृद्धी किंवा हे आपण म्हणूया की हिरवळ, ही समृद्धी हे आहारविषयक मी मांडते. मग आहार हा समृद्ध असावा. मग समृद्ध आहार म्हणजे कसा, की ज्या आहारामध्ये खूप साऱ्या पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, सॅलड, कच्ची पदार्थ आपण कच्ची फळं, कच्चे गोष्टी आपण खाऊ शकतो, असा जो समृद्ध आहार आहे ज्यामध्ये फास्ट फूड, जंक फूड नसतील, हा समृद्ध आहार तुमच्या हृदयाला देखील उत्तम ठेवतो आणि तुम्हाला अनेक आजारापासून दूर ठेवतो. त्याचबरोबर जे अशोक चक्र आहे, हा हे अशोक चक्र म्हणजे आपल्या ह्या सगळ्या गोष्टी, मानसिक स्वास्थ्य, शारीरिक स्वास्थ्य, आहार ह्या सगळ्या गोष्टींना सुरळीत ठेवण्यात जर आपण ठेवलं, जर आपण ह्या आपल्या गोष्टींचा समतोल राखला, आयुष्यामध्ये आपलं जे काम आहे आणि आपलं जे शरीर आहे ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही समतोल ठेवला तर तुम्ही नक्कीच तुमचं योग्य आपण हेल्थ आपण अचीव करू शकतो. ह्याचं योग्य असं प्रतीक म्हणजे हे अशोक चक्र आहे. तर आपल्याला ह्या तिरंगामधले हे रंग आणि हे अशोक चक्र उत्तम आरोग्य कसं ठेवावं हे शिकवून जातात. त्यामुळे तुम्ही पंधरा ऑगस्टच्या दिवशी हा निश्चय करा की मी शारीरिक स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य आणि आहार ह्यांचा समतोल राखून स्वतःचं आरोग्य नक्कीच चांगलं ठेवेल. जय हिंद.